आणि अत्यंत दुर्दैवी घटना जळगावमधून येते. जळगावमध्ये विद्यार्थ्यानं गळफास घेत आत्महत्या केलेली आहे. श्याम प्रभाकर असं त्या विद्यार्थ्याचं नाव आहे. या प्रकरणी प्राचार्यांवरती सध्या गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यानं हॉस्टेलमध्ये आत्महत्या केलेली आहे. आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. पाहुयात विद्यार्थ्यानं आत्महत्या का केली.
तर देवकर या कॉलेजमध्ये एका विद्यार्थ्याने आत्महत्या केली. आत्महत्या लिहिल्यानंतर त्या ठिकाणी सुसाईड नोट देखील आलेली आहे. तर काय प्रकरण आहे सर?
आज सकाळी अ, श्याम प्रभाकर पाटील एक वी वीस वर्षाचा मुलगा आहे. हा सुसाईड केलं म्हणून इन्फॉर्मेशन मिळाल्यावर त्यांचा जिथं सुसाईड केलं होतं, एक पेईंग गेस्ट आहे रामानंद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये, तिथं आपलं पोलीस गेलं आणि त्या मुलांचं सुसाईड केलेलं बॉडी हॉस्पिटल पाठवलं आणि ते पूर्ण रूम शोधल्यावर एक सुसाईड नोट मिळाले होते. ते सुसाईड नोटमध्ये त्यांनी सविस्तर लिहिलं की कालच्या दिवशी म्हणजे पंधरा फेब्रुवारीच्या रोजी दोन मुलं, तेच क- गुलाबराव देवकर बी फार्मसी कॉलेजमध्ये शिक्षण घेणारे दोन मुलं अ, भांडण करत होता. हा मुलगा मदत गेला दोघांना सोडवण्यासाठी. मग मदत गेल्यानंतर ह्याला देखील म्हणजे ते दोन मुलांकडनं छोटी मोठी मारहाण झाले होते. या विषयावर जे गुलाबराव देवकर बी फार्मसी कॉलेजचे प्रिन्सिपल आहे, प्रिन्सिपल हे तिन्ही मुलांना बोलून घेतलं आणि सर्वांसमोर ह्यांना मारहाण केलं होतं म्हणते. ते मारहाण केलेलं या विषयावर त्यांना खूप इमोशनली डिस्टर्ब झाले होते. मग इमोशनली इमोशनली डिस्टर्ब होऊन त्यांनी स्वतः सुसाईड करून घेतलं आणि सुसाईड केल्यानंतर अं, त्यांनी सुसाईड नोट पण ल- सोडला आणि एक अजून एक व्हॉइस रेकॉर्डिंग देखील आम्हाला रिकव्हरी केलेलं आहे. जे प्रिन्सिपल आहे त्यांच्या विरुद्धात आम्ही अबेटमेंट टू सुसाईड, आत्महत्या प्रवृत्ती करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.